बदलापूरमध्ये नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत श्रेयस हेल्थकेअर सेंटरतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. ही शिबिर रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत होणार आहे. 18 वर्षांवरील सर्व नागरिकांना यामध्ये सहभागी होता येणार आहे. या शिबिरात रक्तदाब, स्थूलपणा, शुगर, हाडांची घनता, मोतीबिंदू फक्त 50 वर्षांवरील व्यक्तींकरिता, उंची, वजन आणि BMI या तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इच्छुक लाभार्थ्यांसाठी CBC, cholesterol आणि थायरॉइड या रक्त तपासण्या फक्त 200 रुपयां सवलतीच्या दरात उपलब्ध असतील. शिबिराचे ठिकाण श्रेयस हेल्थकेअर सेंटर, पॅन्सन्स बँकजवळ, डॉक्टर अनुजा हॉटेलसमोर, रुद्राक्ष बंगला, बेलवली, बदलापूर पश्चिम येथे आहे. नोंदणीसाठी आवश्यक नंबर व अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्यावर संपर्क साधून तुम्ही सहज नोंदणी करू शकता.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.